टाळ मृदुंगाचा टिपेला पोहोचलेला भक्तिकल्लोळ, माऊली माऊली असा अखंड जयघोष, वैष्णवांच्या मेळ्यानं बहरून आलेला इंद्रायणीचा काठ, माऊलींच्या दर्शनासाठी लागलेल्या लांबच लांब रांगा, अशा भक्तिमय वातावरणामध्ये अलंकापुरी दुमदुमून गेली. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यास भल्या पहाटेपासून सुरुवात झाली. त्यामुळे त्यांच्या पूर्वसंध्येला मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कानाकोपऱ्यामधनं आळंदीमध्ये दिंड्या दाखल झाल्या. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीचा कार्तिक एकादशीच्या भक्ती पर्वणीचा योग साधण्यासाठी सोमवारी मोठ्या संख्येनं भाविक आळंदीमध्ये दाखल झाले. इंद्रायणी घाटावरती त्यांनी फुगडीचा फेर धरला, तर काहींनी टाळ मृदुंगाच्या गजरात देहभान विसरून नाचण्याचा आनंद लुटला. पहाटेपासूनच वारकऱ्यांच्या राहुट्या आणि धर्मशाळेमधनं अभंगाच्या सुरावटी निघू लागल्या होत्या. टाळ मृदुंगाच्या गजरानं आसमंत अगदी भरून गेला होता. स्नानासाठी इंद्रायणी तीरावरती वारकऱ्यांची अलोट गर्दी झाली होती. त्यामुळे आळंदी सिद्धबेट भक्तिरसामध्ये न्हावून निघाले होते. ठिकठिकाणी अभंग, कीर्तन, भजन, हरिनामाचा जयघोष सोबतच माऊली माऊली या जयघोषानं आळंदीमधील वातावरण भक्तिमय झालं. लाखोंच्या संख्येनं भाविक आळंदीमध्ये दाखल झाले आहेत. तर कार्तिकी यात्रेसाठी इंद्रायणी नदीमध्ये पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे पाण्याप्रमाणे भाविकांची देखील भक्ती जणू दुथडी भरून वाहतीये असं चित्र बघायला मिळत आहे. दुसरीकडे श्री माऊली मंदिरामध्ये पहाटेपासून विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली होती. स्नानानंतर श्री माऊलींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी दर्शनबारी पूर्णपणे भरून गेली होती. यंदाच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी हजारो वारकरी आळंदीमध्ये दाखल झाले आहेत. त्यांच्यासाठी आळंदी पालिका आणि जिल्हा प्रशासनाकडनं विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात, परंतु त्याही कमी पडत आहेत. त्यामुळे अचानक वाढलेले वारकरी यामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं वारकरी आळंदीमध्ये संजीवन समाधी सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित झाल्याचं दिसून आलंय. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, आळंदी.